हम्म.
तर खरं सांगू का?
सांग सांग, म्या लय खुश आहे बघ तुझ्यावर.
नाही की नाही, सुकड्याला का नाही राखी बांधणार हाय आणि याच्याबरोबर लगीन करणार हाय.
अगं ह्याच्या बरोबर म्हणजे नक्की कुणा बरोबर ग?
नाव कसं घेऊ, पण जाऊ दे. तुकडोजीराव माझे जीवलग बंधू आणि लुकडोजीराव माझ्या कपाळावरील बिंदू.
काय त्याच्या आईला काय पण खुश झालो होतो बघ, पण एखाद्या फुग्यागत तुम्हाला फुगव फुगव फुगवलं आणि हळू टाचणी मारून तुम्हाला पंक्चर केलं.
मज्जाच मज्जा, हा, हा, हा. मज्जाच मज्जा, मज्जाच मज्जा, मज्जाच मज्जा.
हात बाबा हात, तुझं दिवसात हसायचं, तू नाही हसणार तर कोण हसणार?
बरं मी जाऊ का आता?
अगं नाही ना, थांब ना, जाशील अशी. अगं तू कितीतरी दिवसाच माझ्या मनावरच वजन हलकं केलं.
अय हलकट, जाऊ दे की तिला, आता मी जातो बघ.
नको नको सुकडा भाऊ, तू जाऊ नकोस, मी जाते.
ए सुकड्या, तुझ्यामुळं परत एकदा नाही ना गेली बघ.
अरे गेली तर जाऊ दे की, जरी गेली नाही ना तरी उद्या ती तुझीच आहे ना, आणि माझी झाली जाई ना.
व्हायला विसरलोच की बघा, ताईचा पण बाजार आणायला सांगितला होता. सकाळा निम्मा अर्धा येळ तर इथंच गेला. त्याचा आबा दुकान उघडा आहे, बघावं लागणार. तर मला ताईचा दोन्ही दोन्ही हाताने मोबाईल त्याच्या. चलतो मी, जाऊ बरं.
जा बाबा जा, तुझं.